दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप येथील पोलीस ठाण्यात शुक्रवारी सेंद्रिय शेतीच्या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं.
पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून मंद्रूप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी या सेंद्रिय शेती कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. यावेळी कृषी अधिकाऱ्यांनी उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. या कार्यशाळेला मंडल कृषी अधिकारी किरण सावंत, कृषी सहाय्यक रमेश फरताडे, कृषी सहाय्यक अशोक राठोड, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक परमेश्वर सुतार यांनी उपस्थित शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती संदर्भात मार्गदर्शन केलं. या कार्यशाळेला मंद्रूप पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शेतकरी उपस्थित होते.
आणि या मेळाव्याला आत्मा आणि कृषी विभाग अ, विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अ, सर्व शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. जोपर्यंत शेतकरी हा शेतीकडे एक व्यावसायिक स्वरूपातून बघत नाही तोपर्यंत शेतकऱ्याची प्रगती होणार नाही. त्यासाठी शेतकऱ्यांनी शेतीकडे व्यावसायिक स्वरूपातून बघितलं पाहिजे. व्यावसायिक स्वरूपातून बघितलं पाहिजे म्हणजे नेमकं काय केलं पाहिजे, तर शेतकऱ्यांनी आपल्या मालाला योग्य अ, भाव मिळाला पाहिजे अ, किंवा शिन अ, भाव मिळा मिळाला पाहिजे यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजे.
म्हणण्यापेक्षा मी पण बी एस सी ॲग्री केलेलं आहे, मी पण शेती केलेली आहे, अजून घरी गेल्यावर करतो. त्याच्यामुळं आम्हाला आवड आहे, आवड आहे. आणि आमच्या माननीय एस पी साहेबांनी जी संकल्पना राबवलेली आहे, तर एक दोन तिकडचे सुद्धा हे आहेत, व्याख्याते आहेत, त्यांना पण आपण त्यावेळेस बोलवूया, अरेंज करून त्यांची वेळ घेऊ आणि कृषी विभागाशी संबंधित सर्व अधिकारी असतील, बाकीचे वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत, त्यांना बोलवून एक मोठा कार्यक्रम करूया आपण.